आज कसली तयारी चालली इकडं?
गौरीची तयारी चालली, गौरी बसवायची, गणपती बसवायची. आज आमच्या इथं होता सुप्याचा बाजार, मी गेलते आज बाजारला, त्यामुळं मी हे आणलंय बाजारातून. कशी वाटतात फुलं तुम्ही आम्हाला सांगा कमेंट करून.
भारी आहे.
म्हणजे फुलं सांगताना सांगितलेलं आहे, एक फुल 70 रुपयाला.
एक फुल?
एक हे 70 रुपयाला.
हं.
घेताना घेतले 50 रुपयाला चार हे.
किती गोळ घातला असेल का नाही?
काहीच नाही, डायरेक्टच म्हणलं देता का? ते तर बिचारा 40ला मागितले तरी म्हणला नाही. आणि मग हा ना, सुट्ट.
त्याला बी वाटलं ना देवाला ठेवायला आता ही गौराई गणपतीला लागते.
त्यांचं पण काम व्हायचंच दिवस असतात ना थोडं, मग सुट्ट नव्हतं, मग दिलं 50 रुपये, काय नाही म्हणला त्यानं पण नाही म्हणलं. आणि 40ला मागितले तरी न्याच म्हणलं, अंधार पडलेला ना त्यामुळं.
हा उशिरा.
आणि अशी मस्त वाटतात, पैसे मस्त लय नाहीत पण लय भारी वाटतात.
आणि अजून आमच्या घरात पण लई आहेत, अजून आमच्या घरात पण लई आहेत, असलीच आहेत. आणि अशी 10-10 रुपयाची ती पण गुलाबाची एक एक.
आणि ते लय बारकी बारकी फुलं आहेत एवढी एवढीशी, ही लय छान आहेत मोठाले, ती नाही एवढी ऍक्टिव्ह वाटत, लय जुन्या पिढीतली वाटते, ही लय छान वाटते ती मोठाली अशी.
तिला येतात ती.
आणि एक पांढरा एक कलर होता, एक घेणार होती पण म्हणलं नको, ही जरा ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह दिसेल.
पांढरा घ्यायचा की वेगळं वेगळं का नाही घेतलं?
नुसतं पांढरं पण चांगलं दिसलं असतं.
नुसतंच पांढरं होतं, हे फुलंच पांढरी होती पण बारीक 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 आपण घेतले ना तेवढ्याची होती, बारीक बारीक घरात आहे तेवढ्याची. त्यामुळं आता आम्ही दरवर्षी काय करतो, गणपतीमध्ये आणि गौराया बाजूला बसवतो, पण गणपतीचा छत बनवलेला असतो ना, तो छत 11 दिवस राहतो.
मग नव्हतं बघा इकडं बसले आजी.
मग घरात लय प्रॉब्लेम येतो इकडं तिकडं, ह्याला शिव पण लय वडताड करतो मग 11 दिवस ठेवायला. मग ह्या वर्षी म्हणलं गणपती इथं बसवायचा आहे, देव घराच्या आणि ह्याच्यामध्ये बसवायचा आहे.
आणि गौराया.
मला नाही पटलं,
आणि गौराया त्या घरात बसवायची, म्हणजे गौराया 3च दिवस राहतात,
मला नाही पटलं.
हम्म.
त्याला छत बांधायचं आणि इथं गणपतीला छोटंसं डेकोरेशन करायचं छत बांधून थोडं.
तर मम्मी म्हणत होती की इथं गणपतीला छोटंसं छत बनवायचं. माझ्याकडे कशी बघती बघा आणि बोलती मला काय पण म्हणती छोटंच बनवायचं छोटंच बनवायचं, पण मला मोठं बनवायचं आहे. आणि मला म्हणती की नाही नाही अजिबात नाही मोठं बनवायचं, कारण पलीकडच्या घरात गौराया बसवायच्यात ना आणि इथं गणपती बसवायच्यात.
एवढं काय?
आणि इथं मग म्हणते आपण लायटिंग करू हे करू, पण मी नाही ऐकणार, मी पलीकडच्याच घरात मोठं बसवायला लावणार आहे.
मी पण तुझीच मम्मी, मी पण नाही ऐकणार. मी ह्याच घरात गणपती बसवणार आणि त्याच घरात गौरी बसवणार.
बघू कुणाचं खरं होतंय आता व्हिडिओमध्ये कळेलच.
माझंच खरं होणार आहे, तुला काहीच करता नाही येणार.
बघा तिथं बसवायचा आहे गणपती आणि असं इकडं.
असंच किचन आणि घरात ह्या पण लय पॅक भिंती झालेली आहे, त्यामुळे डेकोरेशन करायला भरपूर मोकळी जागा लागते ना.
हां.
दीदी आमची नुसते कॅमेरा पुसू पुसू जाम होती. आता आमचा कलर आहे तो दिसल कॅमेऱ्यात का वेगळा काय दिसणार आहे तुम्ही सांगा आम्हाला. आपण हाही रिअल परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतोय, जसं असेल तसं. आता अनारशाचं पीठ करून ठेवलंय, ती तयारी झाली थोडीशी, आता ही तयारी झाली आणि बाजारात गेल्यावर आणायला काय दिसेल ती माणूस नवीन नवीन घेतच ना.
ह्या तयारीचं काय आहे काय नाही. मग गेलं ना दौंडला जायचंय का पाटसला गणपती आणा?
कुठं जाईल तिथं पण आमच्या गावात पण स्टॉल आलंय गणपतींचं.
नाही गावातलं नाही एवढं
गाळ आहेत आमच्या इथं, त्या गाळ्यामध्ये भरपूर गणपती आले, छोटं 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 छोटं. शिवराज तर तिथंच घ्यायला नादावला होता, लगेच आणायचा म्हणत होता. आमच्या इकडे काय बुक बिक करून ठेवत नाही, जायचं आपलं कुठं की घेऊन यायचं लगेच.
दौंडला जायचं, खेडगावला जायचं, पाटसला जायचं, सुप्याला जायचं.
सुप्याला जायचं, कुठं जर आमच्या गावात पण असतात गणपती विकायला दरवर्षी तर पारावरच बसतात त्या दिवशी, पण आज तर 4-5 दिवस आधीच आले.
सुप्यावर एकाच वर्षी आणलेला. हा, त्या ना सुप्यावर ना आपण.
हा, तुम्हाला वेळ गावला तर मग दाखवू आमच्या गावात कसं कसं गणपती आलेत. पण छोटं छोटं आल्यात, आपलं असं मंडळाचं मोठं असते तसं नाही.
<laughs> काय करते मम्मी?
लई सुधरत त्याला हे काय
हम्म?
काय म्हणते आजी?
आजी म्हणते पिनू आमची नाही सुधारायची लवकर.
तिला अजून.
पिनूला नुसतं आमच्या पसारा घालायचा येडे मोठा घालायचा काय ना, घराची ऍडजस्टमेंट. आता इथं बसवायचे म्हणलं तर इथं मांडणे अख्खं जाम आहे, इथं किचन आहे आणि इथं देवघर आहे, इथं फ्रीज आहे, इकडूशा जाग्यात कुठं बसवायचं?
इथं कशाला कायला? त्यापेक्षा माझा ऐक, आपण कडेच्या घरात बसू.
कडेच्या घरात तर धान्य कपाट आहे आणटीचं, किती पसारा आहे तिथं, गोळी भुशाची पोती, तरी प्रॉब्लेम आहे.
अरे एवढी तीन घर आहेत, तीन घर आहेत, तीन.
मधल्या घरात पण कपाट आहे दोन, सोफा आहे, दिवाण आहे, सगळं जाम आहे.
एक कपाट टाक तिकडं माझा एक.
आणि त्यातला बोजा खाली घेताना येताच गौराय उठायचा टाइम होईल.
मग काय बाया प्रॉब्लेम.
3 दिवस गौराया म्हणजे काढाय काढाय चार चार.
काय का फक्त 3 दिवसासाठी फक्त काय का?
मग त्या पाहुण्या 3च दिवस येतात, लेक माहेरात किती दिवस राहते?
आणि एवढं डेकोरेशन करायचं पेक्षा इथंही करू आपण.
मग इथंच बसू गौराया, देव कसं पुजायचं?
नाही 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 नाही, आता नाही, आता नाही, त्या घरात गौराय बसवायचं.
आता म्हणले इथं बसू तर इथं बसू, काय होते.
नाही नाही, इथं गणपती पण
शिवराज लय त्रास देतो, डेकोरेशन मोठं केलं ना लय त्रास देतो.
नाद ओढतो इकडून तिकडून.
हा, सारखा उडतो इकडून तिकडून, त्यामुळं डोकं नाही चालत. घर मस्ती नाही ते बारकं एक स्वयंपाकाचे रूम आहे, तुम्ही रोज बघता ते.
स्वयंपाकाच्या रूम मध्ये बसू.
बसवायचं काय नाही, बसवता पण येते यार, पण स्वयंपाकाच्या रूममध्ये तर लय भारी होत्या, नुसती मांडणी काढावी लागेल आणि गॅस घरात उचला आहे का नाही हो? लय छान होतील तिथं तर.
बाथरूम आहे तिथं शेजारी.
हा ना, बाथरूम आहे नाही तर तिथं छान होतील. शिवराज आपण काय आणलं इकडे दाखव रे.
<laughs>
ई, तो कोण आलाय अंधारात? तो तो तो
इकडे दादा. तसं करते तर येडे.
इकडे पळ.
ही भूती दादी बाहेर.
तुझ्या मंडळाच्या गणपतीत तुझं नाव टाकले का मित्रांना सांग चल.
अयो.
चल लवकर सांग त्यांना, मित्रांना सांग तुझ्या.
तका तका कसं अंगात आले आता.
त्याला आता जो जो छोटा होईल तो तो येडे आणि करतो.
तो छोटा होत चाललाय, मोठा नाही होत चालला, गेला पळून. ते नाही थांबत आमच्यापाशी.
हा ना.
आताच भांडी वगैरे घासली. आज काय स्वयंपाक करताना व्हिडिओच काढला नाही. आजच्या दिवस खायचंय काल आज, त्यामुळे आज होता चिकनचा बेत. मी गेलते भाजीला आणायला, त्यामुळे आजीनं ह्यांना व्हिडिओ काढायचा आहे तो कटाळा, ह्यांना काय व्हिडिओच काढला नाही आता. आणि अशी आपली फुलं कशी आहेत बघा, मला नक्की कमेंट करून सांगा.
मी काय म्हणते, जाऊन द्या मम्मी.
10-10 रुपयाच्या मानानं फुलं किती छान आले ती. आणि खालच्या कुंड्या पण लय भारी आहेत.
हा ग.
आणि एक फुल 10 रुपयाला, बळच एक्स्ट्रा बिचाऱ्याला दिलं परत 10 रुपये, मग 50ला आणले नाही तर 40ला आणले. दिसाय किती छान दिसतात कलर बिलर.
मी म्हणलं 100 रुपयात चार असतात का
नाही, पण त्यांना सांगितलेलं की 70ला एक फुल सांगितलेलं.
किती रुपये किती होते तिथं मग? 100 रुपयाची आणायची ना सहा चार चार आठ.
मग बघा ते त्यांना पण ना, पण ती पप्पांना घेतली तर पाहिजे की पप्पा म्हणलं आधीच घरात येत नको घ्यायला नको घ्यायला, तरी मी म्हणलं घ्यावं एक तरी घ्यायचंय घ्यायचंय. म्हणजे माझ्या डोक्यात होतं एक जोडी घ्यायची, ते पप्पांना मागतानाच मागितली चार, त्यांना पण दिली तेवढ्यात. मग 10 रुपये एक्स्ट्रा दिले, म्हणलं जाऊ दे मरू द्या, त्या शेवटी त्यांचं पण कमवायचं थोडे दिवस असतात ना. आणि जिकडं बाजार असेल, आता उद्या वरवंडला येणार ती परत, जिकडं बाजार असेल तिकडं फिरतात.
हा.
आणि मला ही फुलंच लय आवडले ती या कलर, ही कलर लय भारी आहे या निळ्यापेक्षा, मला हा कलर लय आवडलाय. आजीचं काय म्हणणं आहे ह्या गोष्टी?
छान वाटतंय ना ग, चांगलं.
आमच्यात पहिला गणपती गणपती नव्हते बसवत, मीच बसवाय चालू केला. आणि गौराय पण नव्हते बसवत, ते तिसरं वर्ष आहे, मीच बसवाय चालू केला आणि मला लय आवडतं.
आवडायचा विचार नाही अगं. आपल्या इथं सुरुवातीलाच म्हणायची की गौराई गणपती दार्जिन नाही.
असं कुठं असतं का?
असं काय नसतं धार्जिन बिर्जिन, आपणच ठरवायचं असतं.
त्याच्यामुळं गणपती बी लई वर्ष बसवत नव्हती. आता कशी लहान पोरं गणपती बसवत्यात तशी मग जरा वाईट कळायला लागल्या पोरं पोरं अशी बाहेर बसवायला लागली. घरात नव्हती बसवत, बाहेर.
आमच्या आईच्यात गणपती नव्हती बसवत, सार्वजनिक असायचा, पण गौराई असायच्या, त्यामुळे मला ह्या हौस गौरायांची. आणि
आता आमच्या
आणि थांब की.
कुठलं धार्जिन असतं नसतं हे आपणच सुरुवात करायची असते कुठली गोष्ट.
मग
आता आमच्या इथं 20-22 घरांची आमचा वस्ती ना, त्या वस्तीवर फक्त आमच्यात आणि अजून एका घरीच गौराई असतात. तुम्हाला दाखवीन मी ह्या वर्षी व्हिडिओ मार्फत त्यांच्या पण गौराई, आमच्या पण दोनच घरी असतात, बाकी कोणाच्यातच नसतात. म्हणजे त्याची इच्छा, पण मला आवडते.
नाहीच की मग.
माझ्या आधी लग्न झालेल्या बऱ्याचशाच बाया म्हणतात आमच्या माहेरात असतात, आम्ही बसू, अजून काय बसवल्या नाही. पण मला हौस आहे, मला बसवायच्या होत्या, माझी इच्छाच होती.
आणि
ज्यांची गोष्ट असा काही विषयच नसतो धार्जिन, आपणच कुठल्या गोष्टीची आपल्यापासून सुरुवात झाली असते होणार गोष्ट.
अगं पण जुनी माणसं म्हणायला लागल्यावर आपलं काय चालतंय.
जुनी माणसं म्हणायचं काय नाही. आता तुम्ही पण म्हणायचं की नसतं आपल्यात गणपती, नुसतं नको गौरायान, पण मी बसवाय चालू केलं, मग काय प्रॉब्लेम झाला?
नसतो पण
देव केल्यानं थोडीच हा जन्म परत आहे का? मग आपल्याला हौस आहे त्या गोष्टीची, ती गोष्ट कधी करायची आपण?
अगं पहिलं 10 वर्ष कसं होतं, आताच चालू वर्ष कसं आहे, तर म्हणजे वेगळं आहे.
आत्ताच 10 वर्षाचे आणि पहिल्या 10 वर्षाचा विषय नाही. आपण कुठली गोष्ट आपण आधी स्वतःपासून
कारण पहिली लोक
हाय ग.
चालू करायची. मग ह्या
जुनी
आणि ते ऐकून मला झोप यायला लागल्या.
नाही, ह्या पण नाही मला, म्हणजे ह्या म्हणायच्या नाही बसवायचं नाही बसवायचं, तरी मी हट्टच धरला बसवायचं बसवायचं, बसवलं. काय प्रॉब्लेम आला? काही नाही होत. आपण करत राहायचं असतं. आणि कुठलं आपण ह्या जन्मात नाही तर पुढच्या वेळेस काय दुसऱ्या घरी जन्म घेणार आणि तिथं धार्जिन होणार आहे का नाही?
देव कुठं काय अडचण घेऊन येतो का?
नाही.
देव कुठलं
आता त्या जुन्या माणसांनाच माहिती.
करेल तेवढं सगळ्या रूढी परंपरा आहेत, आपण सगळं केलंच पाहिजे. आता झालं, कोण म्हणलं आता आमच्या कोणाकडं ना बेंदूर असतो सातारा भागात, कोणाकडं श्रावणी पोळा असतो, कोणा आमच्या इकडं भादवी पोळा असतो इथं, आणि आमच्या आईच्या इकडं बेंदूर असतो. ते बेंदूर महिन्यात झाला, आता श्रावण महिन्यात श्रावणी पोळा झाला. आता आमचा ना पित्तरपाठ संपल्यावर जी आमुष असते ना, गणपती उठल्यावर पित्र जेव घालतात ना आपले पूर्वजांचे, ते पितरपाठ झाल्यावर आमुष असतो, त्याला आमच्या इथं बैलपोळा असतो आणि दुसऱ्या दिवशी घटस्थापना असते. मग आता घट सगळीच बसवतात अंबाबाई कुलस्वामिनी, मग सगळ्यांचीच कुलस्वामिनी आहे का तवा?
आपली देव सगळ्याला येतो, मग काय कुलदैवत सगळ्याचं नाही आहे का? नाही. आता आम्हाला पण पहिल्यापासून म्हणजे आमच्या पण घरात पहिल्यापासून म्हणाय तुळजापूरचं ताट आपल्यात नाही आहे.
आपलं पण आहे ना.
आत्ता पण म्हणतात तुम्ही कसं काय आणले नाही, मग काय देव आणल्या वाईट होतं का? देव काय वाईटासाठी असतो का? असं काय नाही, हे आपलं नाही ते धार्जिन नाही. धार्जिन म्हणजे पहिल्या काळात कधीतरी काहीतरी झालं असेल त्यावेळेस ते करायचंच नाही, ते धार्जिन नाही. पण ही रूढी परंपरा माझं तर म्हणणं आहे कुठेतरी थांबवली पाहिजे. आपल्यापासून सुरुवात करायची. ज्या बऱ्याचशा जणींना अशी हौस आहे गौराय बसवायची, पण आपल्यात नाही बसवत, आपल्यात नाही बसवत, ह्या गोष्टीला भीत्यात. आपल्यात बसवत नाही मग आपण बसवायच्या कधी? आपण मरून पुन्हा जन्म घेणार आहे का इथंच मानव जन्म बी? आणि मग आपण बसवायचं. मला हौस आहे सगळ्यांची, मी करते माझ्या पद्धतीने. जास्त नाही मला जमत बाकीच्यांसारखं, पण माझ्या पद्धतीनं मी जमल तसं करते. आणि तुम्हाला मग आमचे गौरायांचे पण व्हिडिओ पाहायला भेटतील.
एक से बडकर एक.
हां, जसं असेल तसं. मी साधे सांगितलं की ना, साध्या पद्धतीनं करते, पण सगळं सण करायचं.
पण काय कशा पद्धतीने बसवणार आहे? काय जात फिरवताना का काय?
जात फिरवताना बघू ना आता, नाही एवढं मला पण आत्ता सांगता येणार, कारण बघू आता पुढचं पुढं येणारा काळच ठरवण कसं काय ते.
तुळशीला पाणी घालताना. बघू.
आपण नाही काय बोलू शकत. झाले आता आमचं सगळं आवरलंय. म्हणलं आज व्हिडिओ काय काढला नाही, तुम्हाला थोडाफार व्हिडिओ टाकावा म्हणून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.